नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत अगदी भन्नाट आणि सगळ्यांना आवडणारे चॉकलेट शंकरपाळे. चॉकलेट म्हटलं तर सर्वांचा आवडीचा पदार्थ आहे. तर आज मी इथे बनवणार आहे चॉकलेट शंकरपाळे, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्याआधी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान असे कमेंट्स करा, बेल आयकनला क्लिक करा. चला तर मग बघूया सर्व साहित्य काय काय घेतलेले आहे. इथे मी घेतलेले आहे दोन कप मैदा. दोन कप मैदा मी चा चाळून घेतलेला आहे. मी मेजरमेंट कपानुसार दोन कप मैदा घेतलेला आहे. एक कप अडीचशे ग्रॅमचा असे दोन कप पाचशे ग्रॅमचे असे अर्धा किलोचे मी चॉकलेट शंकरपाळे तयार करून घेणार आहे. त्यानंतर मी घेतलेले आहे अर्धा कप साखर. साखर पिठी साखर घेतलेली आहे मी. साखर मिक्स मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे. घरचीच पिठी साखर आहे. अर्धा कप मी पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर घेतलेले आहे मी एक चमच बेकिंग पावडर, दोन चमच मी कोको पावडर घेतलेली आहे. तुम्हाला जर अजून चॉकलेटचा फ्लेवर पाहिजे असेल तर तुम्ही अजून एखादा चमचा वाढवू शकता त्याच्यामध्ये. मी दोनच चमच्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर चॉकलेटचा जास्त फ्लेवर पाहिजे असेल तर तुम्ही अजून एक चमचही टाकू शकतात. त्यानंतर मी घेतलेले आहे ते चॉकलेटचं इसेन्स.
त्यानंतर मी घेतलेले आहे इसेन्स. इसेन्सचे मी चार ते पाच थेंब टाकून घेतलेले आहेत.
ते मी चार ते पाच थेंब टाकून घेतलेले आहे.
मी चॉकलेट इसेन्स घेतलेले आहे.
चॉकलेटचं इसेन्स जर नसले तर व्हेनिलाचं इसेन्सही चालते त्याच्यामध्ये टाकायला.
तुम्ही वेनिलाही घेऊ शकतात किंवा चॉकलेटही घेऊ शकतात.
त्यानंतर मी इथे घेतलेले आहे तीन चम्मच तूप.
त्यानंतर मी इथे घेतलेले आहे तीन चम्मच तूप.
तूप मी गॅसवरती कडक करून घेणार आहे.
तुपाचे पिठामध्ये मोहन टाकण्यासाठी मी इथे तूप घेतलेले आहे.
गरम
तूप कडक गरम करून घ्यायचे. तूप गरम होईपर्यंत आपण पीठपर्यंत हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं.
सर्व एक साहित्य एकजीव करून घेऊ.
तोपर्यंत तूपही आपले गरम होईल. पूर्ण आपण जेवढे पण साहित्यामध्ये मिक्स केलेले आहे ते सर्व एकत्र काढून त्याचा एकजीव करून घ्यायचा.
सर्व पीठ एकजीव करून घ्यायचे, म्हणजे ते कोको पावडरही पूर्णपणे मिक्स होईल, बेकिंग पावडर, कोको पावडर हे सर्व साहित्य पूर्णपणे मिक्स होईल.
बघा, अशा प्रकारे मी पूर्ण पीठ भिजून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेला आहे. त्यामध्ये आता टाकायचे कडक तुपाचे मोहन. इथे मी कडक तूप तापून घेतलेले आहे आणि त्यामध्ये पिठामध्ये मोहन टाकून घ्यायचे, त्यामुळे आपले शंकरपाळे असे खुसखुशीत येतात.
हे बघा, आपले तूप इथे गरम झालेले आहे. हे तूप मी गरम गरमच पिठामध्ये मोहन टाकून घ्यायचे. त्यानंतर पूर्ण पीठ व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. हेही सर्व साहित्य हे पीठ तूप पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये.
हे बघा, गरम आहे थोडे,
पिठामध्ये लवकर मोहन थंड होऊन जाते, त्यामुळे सर्व पीठ व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. हे बघा, छान असा पिठाचा लाडू तयार झाला पाहिजे.
हे बघा, अशा प्रकारे गोळा तयार झालेला आहे.
अशा प्रकारे मी पीठ हे तयार करून घेतलेलं आहे.
हातामध्ये एकदम आपलं परफेक्ट असं शंकरपाळ्यांचं पीठ तयार झालेलं आहे.
त्यानंतर त्यामध्ये मी दूध टाकणार आहे. तर इथे मी घेतलेले आहे दूध गरम करून घेतलेले आहे थोडे कोमट.
त्यामध्ये मी आता दूध जर तुम्हाला दूध नसेल तर तुम्ही थोडेफार पाणीचा पण वापर करू शकतात, पण दुधाने दुधाची चव छान लागते, त्यामुळे मी दूधच टाकलेले आहे.
आप तुमच्या अंदाजाने तुम्ही दूध टाकू शकता तिथे. पीठ जास्त पातळ नाही झाले पाहिजे, पीठ शंकरपाळ्यांचं पीठ हे घट्टच पाहिजे.
त्यामुळे तुम्ही अंदाजाने तुमच्या दूध टाकू शकतात.
दूध तुम्ही अंदाजाने घेऊ शकता.
बघा,
थोडे थोडे करून दुधाचा वापर करायचा. पीठ थोडे निब्बरच पाहिजे, शंकरपाळ्यांचे पीठ थोडे निब्बरच असते, त्यामुळे पीठ दूध वापरताना थोडे थोडे करून मिक्स करायचे.
मी थोडे थोडे करून पिठामध्ये दूध मिक्स करणार आहे आणि असा निब्बर असा गोळा तयार करून घेणार आहे.
हे बघा, अशा प्रकारे मी गोळा तयार करून घेतलेला आहे, भिजून घेतलेला आहे.
हे बघा, अशा प्रकारे मी पीठ पिठाचा
मी दहा मिनिटांसाठी पीठ झाकून ठेवते वाटीखाली.
मी दहा मिनिट पीठ झाकून ठेवणार आहे.
तोपर्यंत तेलही गरम करायला ठेवते.
तोपर्यंत तेलही ठेवून देते मी गरम होण्यासाठी. हे बघा, इथे दहा मिनिट झालेले आहेत.
दहा मिनिट झालेले आहेत. इथे मी आता शंकरपाळे लाटून घेऊया.
आता आपण शंकरपाळ्यांचं लाटून घे घेते.
शंकरपाळ्यांचं पातळ असं थोडंसं जाडच ठेवायचं, बारीक नाही करायचं, म्हणजे छान असे शंकरपाळे आपले तयार होतील.
इथे मी थोडा छोटासा गोळा घेतलेला आहे शंकरपाळ्यांचा.
आजूबाजूला थोडे तडे पडतील, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचे आणि आपले छान असे शंकरपाळे लाटून घ्यायचे. साईडची किनार आपण काढून टाकायची.
पीठ
पिठाचा गोळा कडक असल्यामुळे आजूबाजूला थोडे थोडे तडे पडतात, तर ते साईडला काढून घ्यायचे.
हे बघा, अशा प्रकारे मी लाटून घेतलेली आहे पोळी.
हे बघा, अशा प्रकारे आपली पोळी लाटून झालेली आहे.
तर थोडी जाडच ठेवलेली आहे.
मी असे थोडे जाडच असे लेअर ठेवलेले आहे. तर ते आपण आता स्क्वेअरच्या आकारामध्ये कापून घ्यायचे.
कापून घेऊया आपण आता.
पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही शंकरपाळे कापू शकतात. मी इथे चौकोनी आकारामध्ये शंकरपाळे कापून घेणार आहे.
शंकरपाळ्यांना आपण पाहिजे तसा आकार तुम्ही देऊ शकतात.
शंकरपाळ्यांचा आकारही तुम्ही देऊ शकतात. मी चौकोनीमध्येच आकार चौकोनीमध्येच कापून घेत आहे. इथे मी छान असे एका साईजमध्ये कापून घेते.
दुसरीही साईज कापून घ्यायची. हे बघा, अशा चौकोनी आकारामध्ये मी कापून घेतलेले आहेत शंकरपाळे.
हे बघा, अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळे कापून घेतलेले आहेत एका पोळीचे.
हे होईपर्यंत आपलं तेलही तिकडे तापलेलं आहे. हे बघा, असा एवढा मी जाड थोडे जाडमध्ये लेयर्स ठेवलेले आहेत.
हे बघा, असे जाड ठेवलेले आहे थोडे, जास्त बारीक नाही केले. तर आपण शंकरपाळे तळून घेऊया.
तेलही तापलेलं आहे, त्यामध्ये शंकरपाळे तळून घ्यायचे.
छान असे बिस्किटासारखे लागणारे शंकरपाळे तयार होतील.
छान असे कुरकुरीत बिस्किटांसारखे शंकरपाळे तुम्ही एकदा नक्की करून बघा.
हे बघा, शंकरपाळे तळून झालेले आहे. जास्त वेळ पण नाही लागत शंकरपाळे तळण्यासाठी. शंकरपाळे आपले तळून झालेले आहे. आता मी काढून घेते. किती छान असे शंकरपाळे दिसत आहे. दुसरेही मी शंकरपाळे त्यामध्ये तळण्यासाठी टाकून देते. अशा प्रकारे मी आता सर्व शंकरपाळे लाटून घेणार आहे आणि सर्व शंकरपाळे तळूनही घेणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला चॉकलेट शंकरपाळ्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा आणि शंकरपाळे एकदा नक्की बनवून बघा.